नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर संगीता पवार Knowledge katta या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावतीने 2024पासनं नवीन सिलेबस चालू केलेला आहे आणि यामध्ये BA first इयरच्या जवळपास सगळ्याच विषयामध्ये बदल झालेला आहे. आता हा बदल पहिले लक्षात घेणं खूप गरजेचं आहे, कारण तुम्ही बघा, आता तुम्हाला एकूण 10 विषय असणार आहे आणि त्या 10 विषयामध्ये OE नावाचा एक जो सब्जेक्ट आहे, OE म्हणजे open elective हा विषय जो आहे, तुम्ही जर BAचे विद्यार्थी आहात तर तुम्हाला OEचे 2 सब्जेक्ट इतर विद्याशाखेतून निवडावे लागतील, म्हणजे कॉमर्स, सायन्स किंवा इतर फॅकल्टीमधून तुम्हाला जे आवडतील ते विषय तुम्ही यामध्ये घेऊ शकता किंवा काही ठिकाणी स्वतंत्र बास्केटसुद्धा आहेत, ज्या बास्केटमधून तुम्हाला हे 2 विषय निवडता येतील. आणि मित्रांनो, जे दोन्ही सब्जेक्ट हे 50-50 मार्कांचे राहणार आहेत. त्यामध्ये 50पैकी 20 मार्कांचं असाइनमेंट राहील तर 30 मार्कांचा थेरी पेपर राहील. जो थेरी पेपर आहे त्याचं स्वरूप कसं आहे ते बघा. साधारणतः या थेरी पेपरमध्ये 4 प्रश्न विचारले जातील.
या चारही प्रश्नांचं स्वरूप प्रत्येक विषयाच्या मार्गदर्शिकेप्रमाणे राहील. जसे
2 प्रश्न हे 7-7 मार्कांचे असतील तर दुसरे 2 प्रश्न जे लघुत्तरी स्वरूपाचे आहेत ते 16 मार्कांचे प्रश्न राहतील, म्हणजे एकूण 30 मार्काचा असा हा पेपर असेल. याचं स्वरूप तुम्हाला निश्चितच समजलं असेल. परीक्षेसाठी बेस्ट लक. Thank you.